नमस्कार, home made recipe show तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण लहानांपासून मोठ्यांना आवडले जाणारा पदार्थ बनवणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पदार्थ बनवण्यासाठी इथे मी अडीच वाटी मैदा एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे. अडीच वाटी मैद्यासाठी अडीच चमचे तांदळाचे पीठ यामध्ये घालून घ्यायचं आहे. तांदळाचे पीठ घातल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मीठ घातल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा ओवा आपल्याला हातावरती बारीक करून यामध्ये घालून घ्यायचा आहे. ओवा घातल्यामुळे या पदार्थाला टेस्ट खूप छान येते. आता यामध्ये ब्राऊन कलरचे तीळ घालून घेऊयात. इथे पांढरे तीळ वापरले तरी चालतील. इथे मी दोन चमचे हे तीळ यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस आपण एकसारखे मिक्स करून घेऊयात आणि या पिठाला गरम गरम तेलाची फोडणी देऊन घेऊयात. अशा पद्धतीने पीठ मिक्स झालेलं आहे. आता यावर गरम तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम आहे त्यामुळे सुरुवातीला चमच्याने आपल्याला हे पीठ हलवून घ्यायचं आहे. आता पीठ छान तेलामध्ये मिक्स झालं की चमचा बाजूला ठेवून आपल्याला हाताने हे पीठ एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व पिठाला हे तेल छान असं लागलं जाईल. अशा पद्धतीने हाताने चोळून आपल्याला पीठ छान असं तेलामध्ये मळून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला तेलामध्ये तोपर्यंत चोळायचं आहे जोपर्यंत अशा पद्धतीने या पिठाचा गोळा होत नाही तोपर्यंत. आता हे पीठ तेलामध्ये छान असं मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हा गोळा मळून घ्यायचा आहे, म्हणजे पीठ आपलं पातळ होणार नाही आणि कणिक ही आपली घट्टसर तयार होईल. अशा पद्धतीने घट्टसर गोळा मळून तयार झालेला आहे. आता या कणकेच्या गोळ्याला थोडं तेल लावून आपण पुन्हा एकदा मळून घेऊयात. तेल लावल्यामुळे हे पीठ एकदम सॉफ्ट तयार होईल. अशा पद्धतीने सर्व पिठाला मी तेल लावून घेतलेलं आहे. आता पीठ हे आपलं छान असं मळून झालेलं आहे. आता एका बाउलमध्ये बाजूला ठेवून देऊयात. पीठ आपलं छान असं मुरत आहे तोपर्यंत आपण बाजूला ठेवून देऊयात आणि पुढची प्रोसेस करूयात. इथे मी एका मोठ्या ताटामध्ये शिजवलेले बटाटे घेतलेले आहेत. हे अंदाजे अर्धा ते पाऊण किलो बटाटे आहेत. हे बटाटे आपल्याला छान असे बारीक करून घ्यायचे आहेत. मी हे बटाटे हातानेच बारीक करून घेणार आहे. अशा पद्धतीने सर्व बटाटे मी यामध्ये कुस्करून घेणार आहे. बटाटा छान असा कुस्करून झाला की यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आता या बटाट्याला आपल्याला वरून फोडणी द्यायची आहे. त्यासाठी गॅसवरती फोडणी पात्र तापत ठेवायचं आहे. फोडणी पात्र गरम झालं की त्यामध्ये दोन चमचे खाण्याचं तेल घालून घ्यायचं आहे. यामध्ये आता अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा बडीशेप, हातावर कुस्करून थोडेसे धने यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता यामध्ये बाकीचे मसाले ॲड करून घेऊयात. थोडासा हिंग घालूया, अर्धा चमचा हळद घालूया, एक चमचा धनेपूड आणि एक अर्धा चमचा लाल तिखट यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये हातावरती बारीक करून कढीपत्ताही आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. कढीपत्ता टाकल्यामुळे याला फोडणी छान येईल आणि याचा सुगंधही खूप छान असा येईल. आता ही तयार झालेली फोडणी गॅस बंद करून शिजवलेल्या बटाट्यावरती घालून घेऊयात. अशा पद्धतीने बटाट्यावरती मी फोडणी घालून घेतलेली आहे. आता हा बटाटा आपण या फोडणीमध्ये छान असा मिक्स करून घेऊयात. अशा पद्धतीने आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता ही भाजी आपण थोडी हाताने मिक्स करून घेऊयात आणि यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. पीठ हे आपलं छान असं मुरलं गेलेलं आहे. आता हे पीठ आपण पुन्हा एकदा पोळपाटावरती मळून घेऊयात, म्हणजे पीठ छान असं सॉफ्ट तयार झाले का नाही ते पाहूयात. आपलं पीठ छान असं सॉफ्ट झालेलं आहे. आता या पिठाचे आपण गोळे करून घेऊयात. अशा पद्धतीने मी याचा मध्यम आकाराचा गोळा काढून घेतलेला आहे. आता या गोळ्याचे आपण लहान लहान गोळे बनवून घेणार आहोत. त्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला रोल करत हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि सुरीच्या साहाय्याने याचे काप करून घ्यायचे आहेत. आता या कापलेल्या कणकीचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. आता आपण याचे समोसे करायला सुरुवात करूया. आज आपण समोसे बनवत आहोत, त्यासाठी samosa लाटताना आपल्याला अशा पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. थोडंसं पीठ यावरती लावून लांबट आकारामध्ये याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. आता ही तयार झालेली पोळी आपण सुरीच्या साहाय्याने मधोमध कट करून घ्यायची. आता यातील एका अर्ध्या भागावरती आपण सारण कसं भरायचं ते तुम्हाला दाखवते. उजव्या हातातील भाग आपल्याला डाव्या हातातील भागावर अशा पद्धतीने चिटकवून घ्यायचा आहे, म्हणजेच एकमेकाला चांगला प्रेस करून अशा पद्धतीने बनवायचा आहे. आणि आता यामध्ये बटाट्याचं सारण भरून घ्यायचं आहे. अगदी सोपी पद्धत आहे आणि झटपट होणारी ही पद्धत आहे. आता आपण खालचा भागही सारण भरल्यानंतर अशा पद्धतीने चिटकवून घेणार आहोत, म्हणजे सारण तळताना यातील बाहेर येणार नाही. तुम्ही बघा छान असं याला आकारही आलेला आहे आणि आपला samosaही छान तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने सर्व समोसे मी करून घेणार आहे. समोस्याला आकार छान आला की समोसे तळल्यानंतर खूप छान दिसतात. तुम्ही पहा अशा पद्धतीने सर्व समोसे मी तयार करून घेतलेले आहेत. आता हे तयार झालेले समोसे आपल्याला कडकडीत तेलामध्ये घालून तळून घ्यायचे आहेत. समोसे तळताना तेल अगदी कडकडीत असणं गरजेचं आहे. सुरुवातीला या कडकडीत तेलामध्येच आपल्याला समोसे सोडून घ्यायचे आहेत. गॅस आपला मोठाच केलेला आहे. समोसे सोडताना गॅस मोठाच करावा लागणार आहे, म्हणजे समोसे आपले खालून चिटक चिटकणार नाहीत आणि तेल कडकडीत गरमच राहील. आता समोसे आपण दुसऱ्या बाजूने पलटून घेऊयात आणि गॅस मंद करून घेऊयात. आणि गॅस मंद करूनच आपल्याला हे समोसे खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूने गोल्डन रंग येईल इथपर्यंत आपल्याला हे समोसे तळून घ्यायचे आहेत.
Samosa आपल्याला तळताना सतत पलटत राहायचं आहे, म्हणजे दोन्ही बाजूनेही छान असे भाजले जातील. तुम्ही बघा याला छान असा रंग आलेला आहे आणि समोसेही आपले छान असे दिसताना दिसत आहेत. आता हे समोसे आपण काढून घेऊयात. हे समोसे गरम गरम आहेत तोपर्यंतच खाण्यासाठी घेतले तरी चालतील, थंड केल्यानंतर घेतले तरी चालतील. आता राहिलेले समोसे हे आपण अशाच पद्धतीने तळून घेऊयात. समोस्यांबरोबर खाण्यासाठी मिरची आपली तळून झालेली आहे. अशा पद्धतीने आपला samosa खाण्यासाठी तयार झालेला आहे. याला रंगही खूप छान आलेला आहे, याचा शेपही खूप छान आहे. तुम्हाला एक samosa मी तोडूनही दाखवते. सारणही आपलं बटाट्याचं छान असं यामध्ये गेलेलं आहे आणि क्रिस्पी असा samosa तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.